शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समिती आपण कव्हर केलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल आणि दररोजची अशीच माहिती बघायची असेल तर प्रत्येकाने आपल्या यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअरसुद्धा नक्की करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांना दिलासादायक आनंदाची बातमी अशी पण आहे की तेहतीस लाख शेतकऱ्यांच्या थेट खात्यात बत्तीसशे अठ्ठावन्न कोटी जाणार. पॅकेज मदत मदत निधी वितरणास मान्यता. आतापर्यंत सात हजार पाचशे कोटींची मदत. मित्रांनो, या बातमीचा आनंद आहे की राज्यात सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित ते तेवीस जिल्ह्यातील तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चौवेचाळीस शेतकऱ्यांच्या सत्तावीस लाख एकोणसाठ हजार सातशे चोपन्न पॉईंट सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील बाधित पिकांच्या मदतीसाठी बत्तीसशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. शेतकऱ्यांसाठी मदत आहे मित्रांनो. ई के वाय सीत हलगर्जी केल्यास मदतीला मुकणार. एप्रिल व मे महिन्यात राज्यात सर्वत्र अवकाळी पावसाने शेतीला मोठा तडाखा दिला होता. त्यामुळे उन्हाळी तसेच फळपिकाची मोठी हानी झाली होती. त्यानंतर राज्य सरकारने एप्रिल व मे महिन्याची एकत्रित भरपाई मंजूर केली आहे. लाभार्थ्यांना मदतीसाठी ई के वाय सी करण्याचे बंधन करण्यात आले आहे. लाभार्थ्याच्या माहितीत त्रुटी असल्याने त्यांना अजून पात्र ठरवण्यात आलेले नाही. मात्र के वाय सी करण्यात शेतकऱ्यांनी हलगर्जीपणा दाखवू नये असे आवाहन यावेळी करण्यात येत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुण्यात के वाय सी अभावी रखडला मदत निधी. पुणे जिल्ह्यात एप्रिल व मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्य सरकारने मंजूर केलेले अनुदान वाटप करण्याची प्रक्रिया सुरू असून शेतकऱ्यांनी के वाय सी घेतली नसल्याने त्यांना मदत जमा करण्यात अडथळे येत आहे. पुणे जिल्ह्यात सत्तेचाळीस हजार चारशे चोवीस मंजूर लाभार्थ्यांपैकी चाळीस हजार नऊशे शहाऐंशी लाभार्थ्यांना पात्र ठरवण्यात आले आहे. त्यातील तब्बल तीस हजार एकोणनव्वद लाभार्थ्यांनी अद्यापही ई के वाय सी न केल्याने त्यांना ही मदत वाटप करता आलेली नाही. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांनी तात्काळ ई के वाय सी करावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. यासाठी राज्य सरकारने सव्वीस कोटी ब्याण्णव लाख रुपयाची मदत मंजूरसुद्धा केलेली आहे. तसेच तेराशे छप्पन्न कोटीचे वितरण झाले. यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत पूरग्रस्तांना साडेसात हजार कोटी रुपयाची मदत वितरित करण्यात आली आहे, अशी माहिती मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. तर देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या पॅकेजपैकी तेराशे छप्पन्न कोटीची मदत कालच वितरित करण्यात आली असे सुद्धा यावेळेस सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या विभागाचा जर विचार केला तर यामध्ये मित्रांनो बघा तुम्ही नागपूर विभाग आहे, अमरावती विभाग आहे, पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे, कोकण विभाग आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त पुणे विभागात सर्वात जास्त मदत ही देण्यात येत आहे. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पटापटा कांद्याचे बाजारभाव बघू. कोल्हापूर येथे कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त एक हजार रुपये. अकोला येथे जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जास्तीत जास्त अकराशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त अडीच हजार रुपये. त्यानंतर खेड चाकण जास्तीत जास्त चौदाशे रुपये. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा जास्तीत जास्त दीड हजार रुपये. त्यानंतर कराड हलवा जातीचा कांदा जास्तीत जास्त दीड हजार रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त एकवीसशे रुपये. त्यानंतर धुळे लाल कांदा जास्तीत जास्त अकराशे रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त चौदाशे रुपये. त्यानंतर शिरपूर लाल कांदा जास्तीत जास्त बाराशे पंचवीस रुपये. त्यानंतर वडूज लाल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त बाराशे रुपये. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त दीड हजार रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त बाराशे रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा जास्तीत जास्त एक हजार रुपये. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त एक हजार रुपये. त्यानंतर जामखेड लोकल कांदा जास्तीत जास्त तेराशे रुपये. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा जास्तीत जास्त एकवीसशे रुपये. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त अकराशे पन्नास रुपये व बारामती जळोची नंबर एक जातीचा कांदा जास्तीत जास्त पंधराशे पन्नास रुपये. नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. येवला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त बाराशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर नाशिक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त बाराशे रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त अकराशे रुपये. त्यानंतर भुसावळ उन्हाळी कांदा एक हजार. भेटूया पुढच्या वेळेत. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.